आपण सगळ्यांनी श्रावणामध्ये ही आरती ऐकलेलीच आहे. देवी दैत्य सागर मंथन पे केले, त्यामाजित अवचित हळहळ उठले. तुम्हाला प्रश्न पडला असेल की श्रावणाचा आणि ह्या आरतीचा संबंध काय आहे? सागर मंथनाची गोष्ट तुम्हा सगळ्यांना माहीत आहे. सागर मंथनामध्ये हळहळ नावाचे विष निघाले होते. तर ह्या विषाचे करायचे काय असा प्रश्न सगळ्या देवतांना पडला. तर महादेवांनी पुढे येऊन हे हळहळ नावाचे विष प्राशन केले आणि तेव्हापासून महादेवाला नीलकंठ असेही म्हणतात. असे आख्यायिका आहे की महादेवाने नि हळहळ नावाचे विष प्राशन केल्यानंतर महादेवाच्या शरीराची उष्णता खूप वाढू लागली आणि उष्णता कमी करण्यासाठी इतर देवतांनी महादेवाला बेलाचे पान अर्पण केले. तेव्हापासून महादेवाला बेलाचे पान अर्पण करायची प्रथा पडलेली आहे. तसेच तो महिना होता श्रावण महिना, म्हणून श्रावणात महादेवाला दुधाने अभिषेक घातला जातो आणि बेलाचे पान अर्पण केले जाते. मी वंदना, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत. आणि आज आपण बघणार आहोत बेलाच्या झाडाचे महत्त्व.
आज आहे दुसरा श्रावण सोमवार. तुम्हाला दुसऱ्या श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे दुसरा सोमवार आणि त्याची शुभमूठ आहे तीळ. आज आपल्याला महादेवाला तिळाची मूठ अर्पण करायची आहे. बेलाचे झाड हे एक महत्त्वाचे धार्मिक आणि औषधी वनस्पती आहे. याला संस्कृतमध्ये बिल्व, हिंदीमध्ये बेल आणि इंग्रजीमध्ये बाईल म्हणतात. बेलाचे धार्मिक महत्त्व तर आपल्याला माहीतच आहे, ते महादेवाचे प्रिय आहे म्हणून. आणि आरोग्यासाठी फक्त त्याचे पानच नव्हे तर त्याचे फळही आपल्याला गुणकारी आहे. बेलाचे पान महादेवाच्या पिंडीवर अर्पण करणे शुभ मानले जाते. बेलाच्या पानाला त्रिदल असे म्हणतात, जे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे. घरासमोर बेलाचे झाड लावणे आणि त्याची रोज पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याने आपला पितृदोष कमी होतो असे मानले जाते.
बेलाच्या झाडाची नियमित पूजा केल्याने आपली वंशवृद्धी होते आणि आपल्या संततीचे रक्षण होते असेही मानले जाते. बेलाच्या पानामध्ये आणि फळामध्ये विविध औषधी गुण आहे. ते विविध आरोग्याच्या समस्येवर औषध म्हणून वापरले जाते. तसेच बेलाच्या फुलापासून सुगंधी तेलही बनवले जाते. हा आहे बेलाच्या फळापासून बनवलेला काढा. माझी मम्मी रोज हा काढा पिते. बेलाच्या काढ्यापासून आपल्याला कफ, खोकला, घशाचे आजार यापासून सुटका मिळते. तसेच बेलाचे फळ पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत करते. उन्हाळ्यात तर शरीराला थंडावा देण्यासाठी बेलाचे फळ अत्यंत उपयुक्त आहे. बेलाची पाने आतड्याच्या रोगावर अत्यंत उपकारी आहे. ताप, अतिसार, सर्पदंश अशा अनेक ठिकाणी बेलाच्या झाडाचा उपयोग औषध म्हणून केला जातो. श्रावणमध्ये सर्वजण तर महादेवाला वाहण्यासाठी बेलाची पानं तोडत असतात. तर माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की ह्या श्रावणात आपण सगळे आपल्या घरी बेलाचे झाड लावूया. कारण ज्या प्रकारे आपण झाडाचा ऱ्हास करत आहोत, पूजेसाठी पाने तोडत आहोत, त्याने पर्यावरणाचे संतुलन बिघडत आहे आणि बेलाचे झाड लावल्याने त्याचे धार्मिक महत्त्वही आहे. पण जर बेलाचे झाड लावले तर त्याचे धार्मिक आणि आरोग्याच्या दृष्टीने आपल्याला फायदाच होणार आहे.
तुम्हाला आजची माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि अशा नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.